पाकिस्तानची सीमा ओलांडून आलेल्या या सीमामुळे शाळकरी मुलं भारत पाकिस्तानमधील सीमा विसरले आहेत. दोन्ही देशातील सीमा विद्यार्थ्यांच्या डोक्यात राहिली नसल्याने सीमा हैदर एकदा चर्चेत आली. त्याचं झालं असं, राजस्थानमधील एका शाळेतील परीक्षेत एका विद्यार्थ्याने आपल्या उत्तरपत्रिकेत उत्तर म्हणून चक्क सीमा हैदरचं नाव घेतलंय. त्याचं झालं असं, राजस्थानमधील एका शाळेतील परीक्षेत एका विद्यार्थ्याने आपल्या उत्तरपत्रिकेत उत्तर म्हणून चक्क सीमा हैदरचं नाव घेतलं. या विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान हा प्रकार घडलाय राजस्थानमधील धोलपूर जिल्ह्यातील एका शाळेत. या शाळेत बारावीच्या परीक्षेत विज्ञानच्या प्रश्नपत्रिकेत भारत आणि पाकिस्तानच्या सीमेबाबत एक प्रश्न विचारण्यात आला होता. भारत आणि पाकिस्तानमधील सीमा नेमकी काय आहे आणि ती किती लांब आहे असा प्रश्न विद्यार्थ्यांना विचारण्यात आला होता. याचं उत्तर देताना एका विद्यार्थ्यानं चक्क सीमा हैदरचं नाव उत्तर म्हणून लिहिलं. इतकेच नाही तर तिची उंचीसुद्धा त्याने आपल्या उत्तरात लिहिली. भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये असलेल्या सीमेला सीमा हैदर म्हटलं जातं. तिची उंची पाच फूट सहा इंच आहे असं उत्तर विद्यार्थ्याने आपल्या उत्तरपत्रिकेत लिहिलं आहे. विद्यार्थ्याने दिलेले हे उत्तर ऐकून शिक्षक चक्रावले आहेत. विद्यार्थ्याचे हे उत्तर सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.